नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Door to Spirit हे कार्ड आणि त्याचे imagery explanation, light and shadow aspect, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय मेसेज मिळतोय आपल्याला, तर चला बघूया. Door to Spirit हे कार्ड आध्यात्मिक जागृती, अंतर्मनाशी संवाद आणि दिव्य मार्गदर्शनाच्या प्रवेशद्वाराचं प्रतीक आहे.
Spirit हे कार्ड आध्यात्मिक जागृती, अंतर्मनाशी संवाद आणि दिव्य मार्गदर्शनाच्या प्रवेशद्वाराचं प्रतीक आहे.
तुमच्या आयुष्यात नवीन आध्यात्मिक दारं उघडत आहेत. ही वेळ आहे जिथे तुम्ही दिव्य ऊर्जेशी, आत्म्याशी किंवा सहज ज्ञानाशी जुळले जाऊ शकता. हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रवासात एका नवीन टप्प्यावर पोहोचला आहात. आता आपण या कार्डचं प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक दिव्य दरवाजा उघडलेला दिसतो. त्यातून प्रकाशाची किरणं, उडणारी फुलं आणि एक पांढरं शुभ्र कबूतर बाहेर येत आहे. हे कबूतर शांती, आत्म्याचं स्वातंत्र्य आणि स्फूर्ती दर्शवते. दरवाजा चैतन्याच्या जगात उघडतो, जिथे सर्व काही शांत, दिव्य आणि पवित्र आहे. या कार्डमधील प्रतिमा असं सांगते की आता तुमचं अंतर्मन अधिक स्पष्ट होतंय आणि तुमच्यावर आध्यात्मिक ऊर्जा वाहू लागली आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा हे Upright बाजू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमचं सहज ज्ञान वाढत आहे. देवदूत, मार्गदर्शक किंवा दिव्य शक्ती तुम्हाला संकेत देत आहेत. ध्यान, प्रार्थना, लेखन किंवा स्वप्नातून तुम्हाला संदेश मिळू शकतात. ही वेळ आहे स्वतःच्या अंतर्गत आवाजावर विश्वास ठेवण्याची. आता आपण बघणार आहोत या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, नकारात्मक पैलू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे Reversed म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय सांगते? तुमचं अंतर्मन गोंधळलेले आहे किंवा आध्यात्मिक दारे बंद वाटत आहेत. तुम्ही तुमच्या हायर सेल्फपासून तुटलेले वाटू शकता. ही वेळ आहे भीती, अडथळे किंवा नकारात्मकता सोडून देण्याची, जेणेकरून तुम्ही पुन्हा आध्यात्मिक मार्गावर येऊ शकता. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही सध्या स्वतःशी तुटलेले किंवा जगाच्या कोलाहलात हरवलेले वाटत असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी एक दिव्य संदेश आहे. तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत दिव्य मार्गदर्शन आहे. तुम्ही तुमच्या आत्म्याशी पुन्हा जोडले जाऊ शकता. तुमच्या अंतर्मनाचे दरवाजे सध्या उघडणार आहेत. विश्वास ठेवा आणि त्यामागे पावलं टाका.
तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो, काय मेसेज मिळतो हे आता आपण बघणार आहोत. तुमचं अंतर्मन दिव्य प्रकाशाकडे चाललं आहे. मार्गदर्शक ऊर्जा आणि सहज ज्ञान तुम्हाला दिशादर्शन करत आहेत. शांत रहा, ऐका आणि आत्म्याशी संपर्क करा, मेडिटेट करा, ध्यान करा. एनर्जी ओरॅकल डेकच्या ज्या ऑथर आहेत Sandra Ann Taylor, त्यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे आणि मग मराठीत अफर्मेशन सांगणार आहे. तर जितक्या वेळा तुम्ही हे अफर्मेशन रिपीट करणार आहात, स्वतःला बघून म्हणणार आहात, तुम्हाला स्वतःला मोटिवेशन फील होणार आहे, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये चेंजेस होणार आहे, पॅराडाईम शिफ्ट किंवा बिग ट्रान्सफॉर्मेशन चेंज तुमच्या आयुष्यात तुम्हाला जाणवू शकतो. जर तुम्ही हे सिन्सिअरली केलं तर तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये हे अफर्मेशन लिहून घेऊ शकता आणि रिपीटेडली त्याचा वापर करू शकता. तर इंग्लिशमध्ये अफर्मेशन आहे, I relax and connect with my spirit. Wisdom and inspiration flow to me and through me. आता मराठीमध्ये सांगणार आहे, मी शांतपणे माझ्या आत्म्याशी जोडले जात आहे. ज्ञान आणि प्रेरणा माझ्याकडे आणि माझ्यामधून मुक्तपणे वाहतात. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.